अरे वा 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 वा, आता नवरा लय खुश होईल, नवरा आता लय खुश होईल माझा. सगळं आवरून टॉप टिप ठेवलंय मी सगळं. बघू आता मनानं कौतुक करते का नाही. ला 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 ला. झालं सगळं आता एकटाच.
पूजा,
काय वा?
काय करायला लागली ग इथं?
आता आता तारीख ऐकायची, आता आता तारीख. काय नाही.
काय नाही न गपची बसली अशी आहे का नाही? काम घरातली कोण करायची? नाही आवरून ठेवू म्हणलेली असं आवडते होय हे असं?
दिसलं नाही हो तुम्हाला? एवढं आवरून चकापका चकापका करून ठेवलंय, फडशा बिडशा पासून सगळं हे करून, ते दिसत नाही तेव्हा तुम्हाला? आणि आवरलं नसतं तर फार किरकिर किरकिर केली असती माझ्या माग. आणि मी किती खुश झालेले, सगळं आवरून ठेवलंय, नवरा तारीफ करल.
हे असलं आवरलेली तारीफ असते का असं एकावर एक रचून?
रचलंय सगळं बॅगीत व्यवस्थित भरलंय.
हा हा, हुशार आहे. चांगलं बायकोनं आवरलं असेल म्हणलं तरी असलं आवरलंय, असलं आवडते ते काय?
कसले आवडते ती?
गय डोक्याला ताप द्यायचा माणूस सुखानं एक दिवस खडा जाऊन द्यायचा ना.
तुमच्यासारखा नवरा जगात कुठं नसेल कुठल्या बाईला भेटला.
पण माझ्यापेक्षा चांगली आहे ती ती
हम्म, चांगली आहे ती.
का बाद आहे ती?
ग बसा उग.
ग बसावं का?
सगळे भाऊ आमचे चांगले असतील, तुम्हाला एक सोलं तर जरा तारीफ करत नाही चुकून, किंवा बायकोना जेवढं चांगलं आवरलंय रूम मधलं केलंय ठेवलंय त्याचं ठेवतात काय एका एक रचन.
मग काय के जे केलंय ते सांगायचं का नको? ठेव नीट, जिथं होतं तरी ठेवायचं. याचं कप्प कुठं आहे ते? ते कपाट काय शिवाला दिले काय सासरवाडीनं आमच्या?
आता एक शब्द बोलायचं नाही काय? तळपायाच्या आग मस्तकात गेल्या माझ्या.
काय एक शब्द बोला,
आता एक शब्द बोलायचा नाही तुम्ही मला.
एक शब्द बोलायला नाही मग एक शब्द. आणि ते ही ढिगारा लावला इथं, ही ठेवायची जागा आहे टेबलवर?
मग कपडे कुठे ठेवते टेबलवर नाही तर मग कुठे असते ती रोज?
टेबलवर असते ते काय रोज कुठं ते सवय तू लावा लागली ती ठेवायची.
हम्म, तुमचे डोसकर ठेवू का? फिरा सगळीकडे गरा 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 घेऊ.
घरा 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 फिरायचं म्हणून उगं डोक्याला ताप द्यायचा द्यायचा, ते गपची बाहेर बसलेलंच बरं असते आपलं.
गोड शब्द ते चार बोलता येत नाही ती.
कशाला बोलायची?
नुसतं उठसट भांड उठसट भांड.
काय नडलेत गोड शब्द बोलायचे?
म्हणलं काम नेल नवरा एवढं सगळं आवरलेलं, चांगलं स्प्रे ब्री मारून ठेवला, रूम फ्रेशनर किशनर, की जरा वा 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 म्हणून म्हणून ढिंकचिका ढिंकचिका करत गाणं म्हणून बसले तिथे मी, तारे पायकाला भेटेल म्हणून. आणि हे बघा आमचं
ग डोक्याला ताप द्यायचा आणि काय पण करायचं.
हं. आता तुम्हीच तुम्हीच आवरायचं सगळं.
तूच केलंय राडा आणि तूच आवरायचा, मी कशाला आवरू?
तुम्ही आवरायचं.
फेकू तिकडं.
मी आवरलं होतं सगळं तर तुम्ही तारीफ केली नाही माझी. तुम्हाला असंच पाहिजे सगळं पसारा, हे तुम्हीच आवरायचं आता.
ही वरच्या मजल्यावरनं खाली फेकून देणार आहे मी मग.
आणि ते आम्हाला काय करायचंय? आणि झोपावं रात्री तसंच बिना उशा उशा पांघरुणाचं.
साड्या सगळ्या हातरणार आणि झोपणार आहे.
हम्म, साड्या सगळ्या लॉक लावून चावी कमरला घेऊन फिरणार आहे माझ्या.
हा हे, हे, हे. जाऊ दे, बाहेर गेलेलं बरं आपलं आता.
जावा आता. हे असं दिसणार, अजिबात आवरणार नाही आता. ह्याच्या पुढून कधीच तुम्हाला रूम आवरायला दिसणार नाही. असा पसार दिसते. आवरटला आवरा नाहीतर
आवरू नको, राहू दे, जाऊ दे. तुला कोण आवरा म्हणून मागा लागले.
सारखे.
डोक्याला ताप उगा.